काय नाव काका तुमचं?
माझं नाव अण्णासाहेब बेंद्रे, गाव बाभळेश्वर.
ओके, गाव? ओके.
हो.
त्या गुलाबाच्या बागाला तुम्ही ऑर्गॅनिक खतं वापरलेत मला कळालं असं, कोणाकडून माहिती मिळाली?
हो, वापरले. आपल्या हा पद्मा भालेराव.
पद्मा बनेरा. Okay okay.
हो.
तर या ठिकाणी तुम्हाला या बागाच्या अं, उत्पादनासाठी काय काय अडचणी येत होत्या तुम्हाला उत्पादन घेण्यामध्ये?
अडचणी भरपूर येत होत्या आम्हाला बरं का, पण ऑर्गॅनिक टाकल्यापासून अडचणी आमच्या सगळ्या दूर झाल्या जवळजवळ.
काय काय म्हणजे कीड, नंतर मावा, त्यानंतर पानगळणी, या सगळ्या गोष्टी तुमच्या बंद झाल्यात.
हो हो हो.
कारण बागाच्या माझ्या अशा परिस्थितीत बागाला दाखवा मॅडम थोडंसं. आज जर बघितलं तर अं, बाग जो बघतोय आपण त्या बागानुसार असं कळतंय की तुमच्या बाग एकदम फ्रेश आणि एकदम टवटवीत दिसतोय.
किडे तर राहिलेच नाही हो. हो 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 हो.
तर उत्पादनामध्ये किती पट वाढ झाली?
आमची जवळजवळ दुप्पट वाढ झाली.
म्हणजे किती हायेस्ट किती फुलं काढलेत तुम्ही?
दहा हजारापर्यंत काढले.
आणि प्रोडक्ट वापरायच्या अगोदर जास्तीत जास्त किती निघत होते?
तीन ते चार हजारापर्यंत जातो.
ओके.
हो.
आणि मला कळालं दिवाळीला जास्तीत जास्त तुम्ही उत्पादन घेतलं, दोन दिवसात किती पैसे कमवले?
चाळीस हजार रुपये जवळजवळ पास कमवले.
असं वाटतं का तुम्ही प्रोडक्ट घेऊन तुम्हाला असं नुकसान झालं नाही?
हो. नाही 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 नाही.
नाही ना? शेतकऱ्यांसाठी सल्ला देता ना? काय काय सल्ला देता?
हो, देऊ ना. हो, शेतकऱ्यांना आम्ही हे सांगणार तुम्ही ऑर्गॅनिक वापरावं.
वापरलं पाहिजे.
हो, वापरलं पाहिजे.
ओके.
हो.
बघा सर, आज जर बघितलं तर सरांनी ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरले, सरांना उत्पादनामध्ये डबल वाढ झाली. तुमची पण जर वाढ व्हायची असेल उत्पादनामध्ये तर नक्कीच सनेजच्या या ऑर्गॅनिक प्रोडक्टचा वापर करा आणि आपल्या शेतीमध्ये उत्पादनामध्ये वाढ करा. धन्यवाद.